एक खवळो गावलो आहे बघा, एकच. गुरुन हातान पकडला ना खवळ्या. फायनली एक खय यांना पण एक खवळो मारला ना. नमस्कार मंडळी, तर आता आम्ही चाललो रात्रीचे मासे मारू. बारकोनी पुढे चालले आहेत, गावकांना काही दिसत नाही म्हणून मी व्हिडिओ बनवतो आता थांबून. तर कोण नवीन इला असा चॅनलवर आपल्या, तर प्लीज चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा. बघूया मासे भेटतात काय. बाळू काका, मी, दादा आणि मी कॅमेरा घेऊन फिरणार त्यांच्या पाटणा. माझ्याकडे मारू काय नाही, छत्रीने बॅटरी आहे. चला तर मग डायरेक्ट भेटूया वज्रावर. आपण चाललो इकडे वज्राकडे. दुपारी पाऊस पडलो मारणार. चला तर मग डायरेक्ट भेटूया वज्रावर. बाळू काका म्हणता धोंड परातली. ही धोंड दिसता, ही परातली म्हणता.
पुढे का?
हे जाती जा आक्या लाव खवळे होत. होय, उडी मारतो. पेंटर इलो आमचो पेंटर हो बघा. माशांका खास रात्री. कोकणात पाऊस किती हा? जास्त. थंडेचो म्हणता पाऊस लागता. आज दिवसभर पाऊस पडता, दिवसभर. आणि अनो काका पाग टाकतलो आता. अनो काका टाकतलो पाग. अनो काका घेऊन इलो पाग. त्या बारक्या बाय. बारक्या बाय आयला आहे. हा, बारको बेडको दाखव. गुड बघूया. काका माका वाटता एक खवळो गावलो हा.
परत एकदा पास टाकला ना, आता काय मिळता बघूया. खवळे तर काही दिसत नाही. हय खवळे उडी मारत होतो मगाशी, आता काय मिळाला काय माहिती. अरे खवळो पडलो. येतो बघ, येतो बघ खवळो. छे. खवळो पडलो खाली. एक खवळो मेला गेलो. खवळो आणि का तो खवळो एक पळालो. आता आम्ही जाता वर पादराक बघता मासे. हय काय आमचा चालणार नाही. बेडको बारको म्हणता खवळो देका. कोण? निशांताक फसवला. निशांत भाई फोन नाही करू.
चल मग आता आम्ही चाललो वर पादरांका जाऊन बघता बघू एकदा अडचणीत ना या पे मासे मला खवळो मस्त होतो पडलो. अकडे इला होते फक्त बॅटरीच बॅटरी दिसतो. थंय एक बॅटरी, थंय एक, वर एक बॅटरी, थंय एक बॅटरी, बॅटरीच बॅटरी, मासेच मासे. लाव माशांसाठी इकडे हत सगळे मासेच मासे. चेतन इलो आमचो चेतना, चेतनान 10-20 खवळे मारलेले दिसत दिसते मासेच मासे. मासेच मासे. चेतनान किती मासे मारला? चेतन मासे किती मारला? हे तो मार मासोचा वाटत. छे काटकुता गावले तरी.
अरे दोन दोन तीन मिळाले.
आम्ही आपले असेच फिरतो. गेलो खंय मग वर गेलो. वदरावर हा अनु आका पाक घेऊन इलो. मासेच मासे. गुरु इलो आता. ए गुरु, मग मासे सपले तर आम्ही इला मासे मारू. खवळो काय आमका अजून एक सुद्धा गावलो नाही. आता माझो पार्टनर गुरु भाई इलेलो हा. तो बघ, तो बघ थंय, तो बघ खंय. हा? कोण?
हे भेटलो बारक्या, ते बारक्या.
गुरु इलो मासे मारूसाठी.
काय धरूक चांगले मासो धरतो मोठो मळी होतो बारीक गुरु धारेन बघ मासो वर बघ आणि असं पाजरान आता वर बघ, वाळात बघू नको मासो.
कधी राहून आता दिला बारको म्हणता का कोण आता
साहिल शेट्टी मतलब खवळे मारणारो माणूस येता. बाळू काका खंय ये खंय तरी त्यांनी सांगला आणि खवळो तो आता बाळू काका काय थाऱ्यार गावता तुका. हो त्यांनी सांगला आणि खवळो हा म्हणून.
मारलंय तो पण झालो.
जास्त धपटा म्हणला बघ काय पडा धपटा फट्टा काय बघ.
तू काय आणलं धपटाऊ?
काय नाही आणलेली.
मग
मी इले जीवात जीव म्हणला आई ठेवला होता पाठी पुढे सरळ पडे मिळायची एवढी.
काय भियालं की?
त्याच्या हिना काय सरळ म्हणलं आई झळा धपटा काही घ्यायचं तर कायच नाही. हो साहिल
स्पेशल खवळे मारूसाठी इले साहिल शेट्टी आख्या पागरा बिगरा घेऊन अगदी.
आता त्यांचे आगमन झाला आईल्याचा.
किती मारलं बाबा?
मगाशी एक खवळो मारला.
एक.
मेला मारणारी चढ होतो.
खय जा वजरात
हा.
पाणी एवढा मेला.
वजरात
मग
गेले काय मग सगळे खवळे?
चढले मेला इकडं इकडं बघू कोण इकडं.
शेटियो पाक बीक घेऊन फिरता.
कसला प्ले म्हणजे काय नाही पैसा ना
हो.
कसला काढला मेला पाणी उडतं सगळं पाचा पाचाक पाचाक.
शेट्याचा फोटो पहिलो ना हो.
शेट्याचा फोटो काढूया.
पण सोबत घेऊन वाटतो पण तो मेल्यावर हा बॅटरी
थांब.
किती भारी वाटतं.
अरे चाल.
हा ये पण गाडी पळालो.
एक खवळो तेका किती जण मारणार?
युट्यूबवर दाखवलं
हे बघा मित्रांनो, किती वाटलं.
तो नाही मेलेलो मारलाय त्याचा अजून होतो दोन होतो एक खाई गेलो तो बघतो.
खाली म्हणते मी.
तुमका मेला तकडे मासे मोठे ह्याच्यात गावणार नाही रे आता पाजरानी गावणार एकदम.
ही बघ थंयचा.
ही बघ, ही बघ, ते पाय.
हे बघ असो पाजरान मासो गावणार बघू हो असं माहिती ना असो बारीक
तो मेल्या बंटी पुरो मारतो तो हलत पण नाही. दोन तुकडा झाले तो मेल्या किती दिवस
हे बघ, हे बघ.
तो पायाखाली
हा पाय लावून ठेवलं होतं तिथं. हे बघ सगळं मासो खाया तो. हे बघ
ह्याची बाई
हे हा मग मासो आता लांबच भेटलं तुका सांगते काय वर माळान मासो शोधा माळाक माळाक मासो
वरच असतं मग आता.
अकडे सापला पाणी.
गावणार सपला नाही.
अकडे असा त्याच्यात वर.
ह्या ह्या गवतात ना मासो बारीक येणार आपा
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ दोन. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ किती होत.
सांगले तुमका तर किती येते बघ.
इथे बघ, हे बघ एक मोठे.
ह्या बघ आयता ह्या बघ अकडे असो पेर लागणार. ह्या बघ आयता ह्या बघ आयता मेल्या.
हे बघ भरलेलेच दांडकेच.
ते बारक्या पिशवी घेऊन ये. हातान धरून टाकतोय हातान धरून टाकतोय पिशवी घेऊन ये.
बाळवा का, बाळवा का दांडके बघ, हे बघ,
हळूहळू धावू नको धावू नको पाणी कदळू नको.
हे बघ किती होत दांडकेच दांडके.
लई मेला मासे.
हे दांडकेच दांडके.
कुठले
हे बघा.
धर त्यांका धर.
हे मातीयेच जाती.
खंय मातयेत जाती मारलंय ते दोन.
हे बघ, हे सगळे उभे आहेत.
धर धर. ए तू पिशवी धर, तू तकडे जाऊ नको भाई. मी याला पहिला माशी शोधतो.
हे
हे घे. हातान धर, हातान धर गुरु, हातान धर.
गुरु हातान धर.
आणि एक राम रापून रापून धर.
माती गेलो असा.
थांब तू खंय जाऊ नको.
हे बघ, हय हय, हे बघ सगळे मासे आहेत.
हे घे धर. हातान धरून टाकतोय.
हा
ए ना
आता हाताने खाली थंय जायचं.
खंय मळूया मोठो आपण चांगलो.
बारीक येणार आपा रे.
हे घे, हे घे, धर धर. तू पिशवी उघडून ठेव.
हो बरं, हय एका.
मारता नाही हातान.
हो बघ, बघ, हे बघ याच्यात. हो बघ भुतूर या जो याच्यात पानाखाली.
हे धर. ए गुरु.
हे बघ.
हे घे धर. धर, उकल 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 पटकन.
हे बघ एक. हे बघा मासे मासे.
अरे मासा माहिती
चढणीचो मासो. हे हो पकडे.
थांब तो खंय जावचो नाही जरा साव जाव खोते रे बारक्या. तो मळयो तुझो हयच इलो काहीतरी.
नाही मारले ते मारले.
मग ह्यो मोठो दिसतो बा.
मोठे मोठे हे बघ थांबा.
ए सुरू दे सुरू दे सुरू दे.
दांती व्हायची का?
हे बारीक नजरेन बघा रे.
होय हो
थांब ते राहून दे. ते दुसरीच्या गावचे मळयो कुठे राहून दे. तो वर गेलो रे. एवढ्या पाण्यातलं जायचं ना.
हे बघ, हे मोठे आहेत तीन चार.
धर रे. इथे टाकतोय पकडून या. मळियाक मळियाक शोधा बारक्या.
हे बघ.
मयूरच माझा पळता.
मोठो मोठो.
मोठो मळी उभं राहा. ह्याच्या तरी गेलो.
ही बघ, ही बघ, हे बघ दांडकी. हा.
आई काय गेलो रे?
हो बघ.
अरे.
मासे काढ मासा.
थांब, पुढे नको बाळू का. एक खवळो गावलो आहे बघा, एकच.
असं डायरेक्ट तोंडा घालते बडं, तोंडा पकडा.
गुरुन हातान पकडला ना खवळ्याक.
नाही बाबा, बारक्यानं पकडलाय ना खवळ्याक.
बारको अरे.
लहानच आहे, टाक बुतूर, चल.
पोर आता.
अजून एक असतात मग काहीतरी.
ते तेवढा.
एवढीच साईज दिली आहे.
ते ना मोठं इलो मेल्या.
नाही नाही, काय येत नाही, एवढं पळालो तो.
ह्यो तो. आणि काय त्याच्यातनं पळालेलो खवळो.
शेवटी पकडला आम्ही अतोनात प्रयत्नानंतर.
अतोनात प्रयत्नानंतर फायनली एक खवळा मिळालेला आहे. अरे तो मागाशी त्यांका चुकलेलो तो, ते सांगत ते हयलो हयलो. तो आता जाग न घेता मग तर वर इलो. बार गुरुच गुरुच म्हणतात.
पाऊल लावून टाकला होता. हा क्या?
काय आपल्या तसं पाऊल बघण्यासाठी.
अरे तेवढा पण नाही ना.
काय झालं, इजा होती.
मग ठेवतं मग जरा ही चांगली पेटतं जरा ठेवलंय की जरा.
बंद करून.
काय वर एका लाव बटणा. चेन लावतो तसं.
ह्यो वर जाणार होतो खवळो. खवळो कसला बेलकाट. पण हा नावाक खवळो हा होय ना गुरु. एक खवळो भेटलेलो हा सा फायनली एक खय. यांना पण एक खवळो मारला ना.
खवळं मेल्या.
मला खवळा.
त्यांना तर मर्डरच केला ना त्याचो.
हेडशॉट दिली त्याला, हेडशॉट धर बारक्या.
दोन खवळे गावले.
तुकडे.
चल. दिसल्या दिसल्या का हेडशॉट?
चांगलं वाटा चालू खाली
एक सिंगल खवळो येत नाही, जोडी लावणार.
होतो मग तो.
अजून एक असणार.
जाऊच ना काहीतरी.
ए, ही बघ एक दांडकी मारे ही बघ. गुरु ये.
खंय मी मारू?
पानाखाली आहे, नाही तर मी चपटावलं. ही धर ना, ही वर तोंड दिसता. ही बघ, या बघ, या पानाच्या बरोबर या तोंड दिसता नाही बघ.
होय?
या बघ तोंड. बॅटरीचो फोकस बघ. ती बघ बाहेर येता. झापकन घाल. थांब थांब थांब. धर गुरु, दांडो धर, नको गावची, तशी नाही गावणार. बरक्यान मासे पकडला ना.
बघ बघ बुतूर बघ.
बॅटरी मार.
बॅटरी इजा दिली पण बघ जवळ.
एवढे मासे गावले, एक खवळो, दोन खवळे.
दोन खवळे.
हे मासे मारे सगळे.
खवळो होतो ना म्हणत्या.
छे, खवळे वेळे माका काय नको.
म्हणता एक मासो आणीत नाही म्हणून सांगता.
<laughs> पप्पा सांगतो एक तुझा मासो.